आमदार श्री गुलाबराव रघुनाथ पाटील, श्री गुलाबराव पाटील, श्री गुलाबराव पाटील यांचा जन्म 5 जून 1967ला बोरखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव येथे झाला. त्यांचं शिक्षण HSC झालेलं आहे. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व मारवाडी या भाषा येतात. श्रीमती मायाबाई या त्यांच्या पत्नी असून त्यांना दोन मुलगे व एक मुलगी झालेली आहे. शेती आणि व्यापार हा त्यांचा व्यवसाय असून शिवसेनेचे ते कार्यकर्ते, नेते आहेत आणि 14 जळगाव ग्रामीण, जिल्हा जळगाव या मतदारसंघातून ते निवडून आलेले शिवसेना पक्षातर्फे. 14 जळगाव ग्रामीण, जिल्हा जळगाव या मतदारसंघात ते सन 2008पासून अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय माध्यमिक विद्यालय पाळधीचे संस्थापक अध्यक्ष आहे. त्यानंतर 2012पासून ते पद्मालय शिक्षण प्रसारक मंडळ म्हसावदचे अध्यक्ष आहेत. गरीब व अपंग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आणि उन्नतीसाठी विविध मदत कार्य ते करत असतात. रक्तदान शिबिरांचं आयोजनही ते करत असतात. सामाजिक अन्यायाविरोधीच्या जन आंदोलनात सक्रिय त्यांचा सहभाग असतो. 92 ते 97ला व 97 ते 98ला पंचायत समिती एरंडोलचे ते सभापती होते आणि 92-97ला सदस्य होते. त्यानंतर कृषी समिती जिल्हा परिषद जळगावचे ते 1997ला सदस्य व सभापती होते. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती धरणगावचे ते 92 ते 97ला संचालक होते. त्यानंतर एक म्हाडाचे नाशिक विभागचे सदस्य 96 ते 99ला ते होतेच. त्यानंतर शिवसेना पक्षाचे शाखा प्रमुख, उपतालुका प्रमुख व जिल्हा प्रमुख म्हणूनही त्यांनी काम केलेले आहे. 1984 ते 89ला ते शाखा प्रमुख होते. 1996ला जिल्हा प्रमुख होते आणि 2003ला उपनेता म्हणूनही त्यांनी कार्य केले आहे. त्यांची शिवसेनेची मुलूक मैदानी तोफ म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. 1999, 2004, 2004 ते 2009 आणि 2014 ते 2019ला महाराष्ट्र विधानसभामध्ये ते निवडून आलेले आहे आणि विधानमंडळाच्या पंचायत राज्य रोजगार हमी समिती, अंदाज समिती व आश्वासन समितीचे ते सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. जुलै 16 ते नोव्हेंबर 19मध्ये सहकार खात्याचे ते राज्यमंत्री होते, परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि ऑक्टोबर 2019पासून पुन्हा त्यांची महाराष्ट्र विधानसभेवर फेरनिवड झाली आणि जानेवारी 2020पासून पाणी पुरवठा व स्वच्छता खात्याचे ते मंत्री आहेत. त्यांना वाचन, गायन, क्रिकेट, नाटक बघणे, नाटकात अभिनय करण्याची आवड व विविध चांगले प्रेक्षणीय स्थळे पाहण्याची त्यांची आवड आहे. मुक्काम पोस्ट पाळधी बुद्रुक, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव येथे त्यांचं निवासस्थान आहे आणि कार्यालय तेथेच आहे. त्यानंतर महाराणा प्रताप चौक, पाळधी बुद्रुक, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव येथे त्यांचं निवासस्थान कार्यालय आहे. त्यानंतर क1 बंगला, मादाम कामा रोड, मुंबई येथे त्यांचं कार्यालय निवास आहे. आता या मतदारसंघामध्ये गुलाबराव रघुनाथ पाटील आमदार, 14 जळगाव ग्रामीण यांना एक किती मतं पडली आणि कशा पद्धतीने हे 2019ला निवडून आले या संदर्भातली ही थोडक्यात माहिती. या मतदारसंघामध्ये 14 जळगाव ग्रामीण या मतदारसंघामध्ये एकूण मतदान झालं 1,98,353 363 आणि पैकी 1,05,795 इतकी मतं शिवसेनेच्या गुलाबराव रघुनाथ पाटील यांना मिळाली. आणि त्यांच्या विरोधी जे अपक्ष होते चंद्रकांत अत्तरदे त्यांना 59,066 मतं मिळाली. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्रीमती पुष्पा महाजन या होत्या, त्यांना 17,962 मतं मिळाली. अपक्ष श्री जितेंद्र देशमुख होते, त्यांना 5,830 मतं मिळाली. आणि मुकुंद रोटे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे होते, यांना 2,635 इतकी मतं मिळाली. तर आता गुलाबरावांना आमदार हे मंत्री यांना जी मतं मिळाली ती जवळजवळ 45,000 मताच्या फरकाने ते निवडून आलेले आहेत. म्हणजे आता त्यांचं तिकीट तर फिक्स आहेच, परंतु त्यांना निवडून येण्याची शक्यता आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये, कारण 45,000चं लीड कोणताही उमेदवार तोडू शकत नाही. म्हणजे परत ते निवडून येऊ शकतातच अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु आता थोडासा धोका यामध्ये एक महत्त्वाचा म्हणजे लक्षात घेतला पाहिजे आणि तो म्हणजे इथे एक तीन पक्षाचं सरकार आले आहे. तीन पक्षाचं सरकार म्हणजे एक अजित पवार यांचा गट, त्यानंतर आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गट आणि भाजप असे तिघे मिळून हे एकत्रितपणे सरकार चालवतात. त्यामुळे तिकीट कोणाला मिळणार हे जरी फिक्स असलं तरी या तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते सांभाळणे आणि त्यांचं मनोमिलन घडवून आणणे आणि त्यांना कार्याला लावणे हा एक महत्त्वाचा प्रश्न यावेळेस उमेदवारापुढे किंवा जो निवडणुकीस उभा राहील त्यांच्या पुढे तो राहणार आहे. आणि या प्रश्नाच्या माध्यमातूनच जर बघितलं तर यावेळेस प्रचार कार्यावर खूप काही खूप खूप खर्च करावा लागणार आहे. कारण सरकारने ज्या काही योजना जाहीर केल्या त्यावरून या लोकांना पैशाची चटक लागलेल्याचं एक स्पष्ट दिसतं. लाडकी बहीण योजनेसाठी रात्री रात्रीपासून अर्ज भरायला लोक रात्रीपासून बँकेसमोर उभे राहतात. त्यानंतर एक विविध प्रकारे किती प्रयत्न करतात दोन दोन हे कागदपत्र मिळवण्यासाठी, त्यांचे त्यानंतर दाखले मिळवण्यासाठी ही जे लोक काम करतात किंवा त्यावरून लोकांना पैशाची खूप गरज आहे. आणि निवडणुकीमध्ये या पैशाचा महापूर यावेळेस होणार अशी एक शक्यता निर्माण होणार आहे. कारण जो जास्त पैसा खर्च करेल त्याला ही निवडणूक जिंकता येईल असं एक वातावरण सध्या आहे. कारण लोक उमेदवार पाहत नाहीत, लोक चांगलं कार्य करणारा माणूस बघत नाहीत, लोक फक्त पैसा बघत असतात. हे आता यावरून बरंचसं काही सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून या गुलाबराव पाटील आमदार मंत्री यांना यावेळेस जरी संधी असली तरी त्यांचं मताधिक्य खूप प्रमाणामध्ये घटण्याची शक्यता आहे. कारण या मुक्ताईनगरमध्ये जे लोक होते की महाजन कंपनी आहे, त्यानंतर खडसे कंपनी यानंतर किंवा जे लोकसभेला जे निवडून गेलेले आहेत त्यांचाही प्रभाव खासदारांचा की खासदार जे मंत्री झाले त्यांचाही प्रभाव या मतदारसंघामध्ये थोडा फार का होईना पण पडणार आहे. आणि एक दुसरी गोष्ट की एक महत्त्वाचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि नाना पटोले आणि शरदचंद्र पवार यांची युती ही एक फार मोठी युती म्हणून आता नावारूपास येत आहे. कदाचित हे लोक देखील चांगल्या प्रकारे या मतदारसंघात प्रतिकार करू शकतात एखाद्या उमेदवाराच्या विरुद्ध. म्हणजे निवडून येण्यासाठी ही जी शक्यता आहे ती पण यावेळेस गृहीत धरली पाहिजे. पण एक महत्त्वाचं यामध्ये आहे की जो जास्त प्रचार करेल, नेत्रदीपक प्रवास प्रचार करेल, खूप मोठ्या रॅल्या काढेल, खूप लोकांना प्रचारपत्रिका वाटेल, संपूर्ण काय कुठं खाणे पिणे राहणं कार्यकर्त्याची सोय करेल, सगळ्या प्रकारे तो निवडून येण्याची शक्यता जास्त निर्माण झालेली आहे. आमचं ATM new world किंवा ATM Rajsatta या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा. कारण आम्ही महाराष्ट्रामधील सर्व उमेदवारांची, सर्व पक्षाच्या आमदारांची, खासदारांची, सर्व क्षेत्रातील लोकांची आणि सर्व क्षेत्रातील उद्योजकांची किंवा इतर सर्व व्यावसायिकांची आम्ही माहिती यामध्ये देत असतो. तर ही माहिती अतिशय महत्त्वाची असल्याने आपणासही ती चांगल्या पद्धतीने माहीत होण्यासाठी महत्त्वाची आहे, म्हणजे फिरण्यापेक्षा. तर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपलं कॉमेंटही यामध्ये लिहा.